मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, beed जिल्ह्याचं राजकारण मागच्या अनेक महिन्यांपासून आपण बघतोय आणि त्या जिल्ह्यामध्ये जे काही राजकारण घडतंय, कशा प्रकारे वेगवेगळ्या पक्षांची लोकं तिथे येऊन संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण खेळण्यासाठी ज्या प्रकारे उपयोग करतायत, या सगळ्याच घटनांविषयी मी मागच्या अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगत आलेलो आहे. पण मित्रांनो, या एकूणच घटनेमध्ये एक आश्चर्यकारक घटना किंवा गोष्ट अशी होती की एका बाजूला जेव्हा सगळेच नेते त्या हत्येचा फायदा उचलण्यासाठी प्रयत्न करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र sharad pawar या घटनेशी आपल्याला दूर ठेवत होते. हा, सुप्रिया सुळे किंवा जितेंद्र आव्हाड असतील या लोकांनी खुल्यापणानं त्या संदर्भात बोललेले आहेत. सुप्रिया सुळे तर देशमुख कुटुंबाला जाऊन भेटल्या सुद्धा, पण sharad pawar स्वतःहून एक प्रकारे या प्रकरणापासून आपण लांब आहोत किंवा dhananjay mundeविषयी आपल्याला एकही प्रश्न विचारू नका असं ठणकावून विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवारांनी पत्रकारांना सांगितलेलं सुद्धा होतं. यावरून मग काहीतरी शंका होती माझ्या मनात की sharad pawar जेव्हा एवढी चांगली संधी आहे आपल्याला सत्ताधारी पक्षाला घेरण्यासाठी, तेव्हा शरद पवारांसारखा नेता एखादं वक्तव्य केल्याशिवाय स्वतःला थांबवतो कसं आहे? कारण शरद पवारांची जुनी सवय की कोणतंही काही प्रकरण झालं की आपली वक्तव्य तिथं जाऊन सर्वात पहिलं द्यायचं आणि मग सत्ताधारी पक्षांना कशा प्रकारे अडकवता येईल याचं नियोजन स-, सगळ्यात अगोदर शरद पवारच बनवत असतात. मग बीडचं प्रकरण कसं राहिलं हा कळीचा मुद्दा होता. पण आता अचानक शरद पवारांना विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि त्यांच्या पक्षाची जी एक दुर्दैवी जी परिस्थिती आज त्यांच्यासमोर झालेली आहे आणि पक्षाची जी भविष्याची चिंतासुद्धा त्यांना होत असेल, आणि मग अशा या संदर्भामध्ये अचानक त्यांना beed जिल्ह्याची आठवण आली आहे आणि बीडमध्ये राहणाऱ्या लोकांची त्यांना चिंता व्हायला लागली आहे, म्हणून त्यांनी माध्यमांशी बोलताना काल एक वक्तव्य केलं आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की beed जिल्ह्याला मी अनेक वर्षांपासून ओळखतोय, पण आज जी बीडची अवस्था आहे तशी यापूर्वी केव्हाच नव्हती. इथली लोकं आणि इथला समाज शांत आणि समन्वयाने राहणारा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. आणि मग मी स्वतः जेव्हा त्या भागात लक्ष देत होतो तेव्हा तिथे सहा सहा सदस्य मी निवडून आणले होते. तिथे एक प्रकारचं सामंजस्य वातावरण होतं, पण दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करून या जिल्ह्याचं वातावरण खराब केलंय आणि यावर सरकारला लक्ष दिलं पाहिजे अशी टिप्पणी शरद पवारांनी केली आहे. आता मित्रांनो, या एकूण वक्तव्याकडे ऐकून ना sharad pawar किती दुटप्पी आहेत याचं उदाहरण आपल्यासमोर येतं. कारण sharad pawar जेव्हा म्हणतात की सत्ताधारी लोक जे सत्तेचा गैरवापर करतायत आणि या जिल्ह्याचं नाव खराब करतायत आणि यांच्यावर सरकारने योग्य ती कारवाई केली पाहिजे, तेव्हा sharad pawar हे सांगत नाहीयेत की ज्या लोकांनी हे वातावरण जिल्ह्यातलं खराब केलंय त्यांना ताकद मूळतः दिली कोणी.
कारण दोन हजार चौदाच्या अगोदर जेव्हा sharad pawar स्वतः केंद्रामध्ये कृषी मंत्री होते आणि काँग्रेसनी जे काही घोटाळे वगैरे केले होते हे सर्व शरद पवारांना माहिती होतं आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती होतं की काँग्रेस दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक जिंकणार नाहीये. मग काँग्रेस जिंकणार नाही तर महाराष्ट्रामध्ये आपण तरी काहीही करून स्वतःला वाचवलं पाहिजे, यासाठी जी मराठा मतं आपल्यापासून दूर होत होती, मग मराठा मतं जात आहेत तर बी जे पीच्या जवळ जी ओबीसी मतं आहेत त्याच्यात दुभागणी करण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांना पाडणं गरजेचं होतं. मग बीडमध्ये एक आपल्या पक्षाचं वर्चस्व किंवा आपणही त्या जिल्ह्यात आहोत हे दर्शवण्यासाठी मुंडे परिवारात जे भांडण सुरू होतं dhananjay munde विरुद्ध गोपीनाथ मुंडे, याच्यात अजून थोडं तेल ओतत dhananjay mundeंना आपल्या पक्षात त्यांनी घेतलं, त्यांना ताकद पुरवली, रसद पुरवली. आणि suresh dhas सुद्धा त्यावेळी sharad pawar यांच्या पक्षातच होते. लोकसभेत गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात त्यांनी त्यांना तिकीट सुद्धा दिली होती आणि लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे जिंकलेच म्हणा, विधानसभा सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हरली. त्यानंतर सुद्धा dhananjay munde यांना ताकद देण्याचं शरद पवारांनी थांबवलेलं ना नव्हतं. निवडणूक झाल्यावर विधान परिषदेवर dhananjay mundeंना पाठवणं, फक्त विधान परिषदेवर पाठवलं असतं तेही मानलो असतो, पण dhananjay munde आपल्या किती जवळचे आहेत हे शरद पवारांनी या घटनेवरून दाखवून दिलं की विधानसभेवर तर पाठवलंच, विधान परिषदेवर तर पाठवलंच, पण त्यांना विधान परिषद विधान परिषदेत विरोधी नेता सुद्धा बनवलं. आता या घटनेवरून कळते की बीडमध्ये आपल्या पक्षाला एक स्थापित करण्यासाठी, आपल्या पक्षासाठी एक ग्राउंड तयार करण्यासाठी चौदामध्ये आपण जिंकलो नाही तर एकोणीसमध्ये काहीतरी निघेल. म्हणजे ती झाडाची जी बीजं आहेत ती स्वतः शरद पवारांनीच रोवली होती. आता dhananjay mundeंना ताकद दिली, मग dhananjay mundeंनी walmik karadला ताकद दिली आणि स्वतः महाविकास आघाडीची सरकार आल्यावर त्या सरकारमध्ये dhananjay munde यांना मंत्री कोणी बनवलं होतं? शरद पवारांनीच बनवलं होतं ना. आणि फक्त मंत्रीच नाही तर beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा शरद पवारांनीच dhananjay mundeंना दिलं होतं. त्यामुळे dhananjay munde, walmik karad, suresh dhas हे तिन्ही करामती लोक sharad pawar यांच्या तालमीतच शिकलेली आहेत. त्यामुळे आज sharad pawar जेव्हा म्हणतात की सत्ताधारी लोक एक सत्तेचा गैरवापर करून जिल्ह्याचं वातावरण बिघडवत आहेत, तेव्हा त्या सत्ताधाऱ्यांना कोणी घडवलं हे sharad pawar सांगत नाहीत. आणि शरद पवारांची ही जुनी सवय आहे मित्रांनो, त्यांना एक लोकांना आपल्या गरजेनुसार त्यांना घडवायचं, त्यांना ताकद पुरवायची आणि आपलं काम झालं की त्यांना बाजूला असं फेकायचं आणि मग त्यांनी काहीतरी कांड वगैरे केलेलं असेल तर मग परवा मीडियामध्ये येऊन म्हणायचं की आपलं तर काही संबंध नाही, आणि असे वक्तव्य द्यायचे की जसं या लोकांना आपण ओळखतच नाही, हे कधी आपल्या पक्षात होते अशी शंका सुद्धा मीडियाला येऊ नये असं sharad pawar वक्तव्य देतात.
त्यामुळं मला थेट प्रश्न आहे की dhananjay munde, suresh dhas यांना घडवणारे नेता कोण होते? बी जे पीने जेव्हा म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी जेव्हा dhananjay mundeंना बाजूला केलं, परळीमध्ये गो आपल्या मुलीला म्हणजे पंकजा मुंडेंना ताकद दिली, त्यांना निवडणुकीत उभं राहण्यासाठी रसद जी काही ताकद होती ती पुरवली आणि जेव्हा त्याच्याशी नाराज होऊन dhananjay munde आपलं एक वेगळं राजकारण करण्यासाठी पाहत होते तेव्हा त्यांना संधी देणारे स्वतः sharad pawar होते. आणि suresh dhas सुद्धा जेव्हा भाजपमधून वेगळे झाले तेव्हा त्यांच्या पक्षातच आले होते शरद पवारांच्या. त्यामुळे या दोघांना ताकद पुन्हा पुर-, पुनर् पुरवणारे sharad pawar. म्हणजे बीडमध्ये ही जी रक्ताची गंगा आज जी वाहते ना, त्याची गंगोत्री ही शरद पवारांकडून त्याचा उगम झालेला आहे. गंगोत्री हे sharad pawar आहेत. त्यामुळे जेव्हा उगमस्थान नदीला विचारतंय की तू एवढी मोठी झाली कशी, मग तेव्हा आपल्याला सांगावं लागतं की अरे बाबा, ह्याचं उगमस्थान तुमच्याकडेच आहे, तुम्हीच या लोकांना ताकद पुरवलेली आहे, तुम्हीच त्या जिल्ह्यात या लोकांना घडवलंय आणि आज हे लोक मग त्या जिल्ह्यात माजल्यागत काम करतायत. कारण तुम्ही या लोकांना इतकं मोठं बनवलं, या लोकांवर कोणत्याही प्रकारची लगाम ठेवली नाही. आपल्याला फक्त सत्ता मिळवण्यासाठी या लोकांचा फायदा होतोय ना, मग जोपर्यंत आपल्याला यांच्याकडून फायदा होतोय तोपर्यंत आपण यांना सर्व ताकद द्यायची. यांना एक किंचितभरही शब्द विचारायचा नाही की जिल्ह्यामध्ये काय चाललंय, जिल्ह्यामध्ये तुम्ही करताय काय. म्हणजे सरकारची कामं जी काही होत आहेत त्यात मग जे खंडणीचं प्रकरण असेल किंवा इतर, आता असं नाही आहे खंडणीचं प्रकरण हे नवीन आहे, हे मागच्या दहा वर्षापासून चालू झालेलं आहे. हे अचानक walmik karad किंवा dhananjay munde इतके मोठे झालेले नाही आहेत. जेव्हापासून यांनी राजकारणाची सुरुवात केली तेव्हापासून शरद पवारांनी यांना मार्गदर्शन, ताकद, संपत्ती सर्व काही पुरवलेलं आहे. त्यामुळे जर आपण आज dhananjay munde किंवा walmik karad पाहतोय किंवा suresh धसांना सुद्धा पाहतोय तेव्हा या मोठ्या नेत्यांकडे न पाहता या नेत्यांची गंगोत्री जे sharad pawar आहेत त्यांच्याकडे पाहणं आवश्यक आहे. आणि जेव्हा sharad pawar अशी वक्तव्य देतात तेव्हा मला आश्चर्य होतं की sharad pawar इतके कसे आपणच घडवलेल्या नेत्यांपासून संबंध तोडू शकतात, किंवा बघ जी घटना घडतायत त्याच्यात आपलंही काहीसं योगदान आहे, ह्याच्यात किंचितही विश्वास कदाचित शरद पवारांना होत नाहीये किंवा ते होतही असेल पण मीडियासमोर मानायला sharad pawar तयार नसतील. म्हणजे काहीतरी पुढचं राजकारण सुद्धा शरद पवारांच्या डोक्यात शिजत असेल, काही सांगता येत नाही. तसंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे की मी अजून थांबणार नाही, माझं राजकारण हे मी शेवटचा श्वास घेईपर्यंत सुरू असेल. त्यामुळे sharad pawar संपले किंवा बीडच्या राजकारणामध्ये अजून काहीतरी नवीन घडवण्यासाठी sharad pawar प्रयत्न करतील किंवा करतायत यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो आणि sharad pawar करू शकतात. त्यामुळे भविष्यात काय sharad pawar करतील किंवा beed जिल्ह्यात अजून काहीतरी बघणं बाकी आहे का हे सुद्धा बघण्यासारखं असेल. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.